Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर आपल्याला नाक्यावर आल्यानंतर आपल्याला भाडं लागलं आहे बघा इथं, आणि ते भाडं आहे अं, राणा प्रताप चौकाचं लक्ष्मीनारायण मंदिर आहे ना, तिथून पाणीपुरीचे बॉक्स घ्यायचे आणि ते अशोक स्तंभावरती सिद्धेश्वर मंदिर आहे ना, त्याच्या अलीकडे तिथं दुकानात पोहोचवायचे. तर ते लोडिंग करण्यासाठी गाडी आपण आली इथं आणलेली आहे बघा. हे बघा, हे बघा, हे आहे पाणीपुरी. पाणीपुरी तयार केली जाते आणि ते दुकानांना सप्लाय केलं जातं. आणि हे बघा, एकदम छानपैकी पाणीपुरी बघा, एकदम मस्तपैकी फुगलेली पाणीपुरी आहे बघा. हे बघा, एकदम फ्रेश पाणीपुरी. यांचा प्रॉब्लेम आहे की एका एक नाही ठेवू शकत ते. <laughs> हे लफडं आहे ना. असं काही पुठ्ठा वगैरे ठेवला तर नाही ठेवता येत का?
नाही नाही नाही, जर वर पार्टिशन सारखं असतं ना, काय काय गाड्यांना कसं फळी
नाहीच ना. हा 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 हा. तर मित्रांनो, आता आपली गाडी पाणीपुरीची गाडी लोड झाली बघा. आता चला अं, अशोक स्तंभावरती हा माल देण्यासाठी. जय गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चलो. इकडे सगळीकडे रस्त्याचे कामं चालू आहे बघा. हा हा रस्त्याचं काम झालं आता, आता तिकडच्या रस्त्याचं काम चालू आहे.
बघा इकडचा रोड जवळजवळ होत आलेला आहे आता. हे पंधरा एक दिवसात रेडी होऊन जाईल सर्व आता हा रोड शेवटपर्यंत. मित्रांनो आंब्यांना बघा कसा मोहर आलेला आहे, जबरदस्त, एकदम भारी मोहर आलेला आहे एकदम. तर आपल्याला आता डिझेल टाकायचं मित्रांनो. डिझेलसाठी आपण पेट्रोल पंप जाऊ आता. नमस्कार देवा, नमस्कार. पाचशेचं टाका.
ही पाणीपुरी का हो?
आज झाली बुवा आपली सकाळी भेट.
हा ना, आमची टाकायची ना.
<laughs> हा ना. अरे खोललं नाही का मी
आपल्या इथून घेतलं का?
सिडकोमधून? चला मित्रांनो, डिझेलचं काम झालं आता, आता टेन्शन नाही. <laughs> हे बघ बोगद्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे बघा, जोरात चालू आहे काम. इंदिरानगरचं बोगदा आहे ना, वाडी वाढीव बांधकाम होत आहे बघा. हे आहे फोर पॉईंट हॉटेल. मित्रांनो आता हा येईल तो आहे बॉम्बे नाका. आता आपण बॉम्बे नाका पास केलेला आहे आणि आता निघालेलो आहे आपण अशोक स्तंभाकडे. आणि मित्रांनो आता येईल कालिका मंदिर, कालिका मातेचं मंदिर. हे बघा, हे आहे कालिका मातेचं मंदिर, नाशिकची ग्रामदेवता. मित्रांनो बघा, आला गडकरी चौक सिग्नल.
मित्रांनो, हे खूप जुने झाड आहे, खूप हे वडाचे झाड आहे ना, खूप अतिप्राचीन आहे ते. आता आला हा माझदा सर्कल, माझदा सर्कल. हा बघा इकडे एस टी डेपो आहे. आणि मित्रांनो येईल आता हा सी बी एस सर्कल. बघा आता हा आहे जुना सी बी एस सर्कल. मित्रांनो आता आला बघा हा मेहर सिग्नल. मित्रांनो आता येईल अशोक स्तंभ. आणि हे बघा अशोक स्तंभावरचे वडापाववाल्यांची गर्दी. वडापाववाले फार आहे अशोक स्तंभावरती आणि भरपूर गर्दी राहते त्यांच्याकडं. हे बघा हे अशोक स्तंभ बघा, हे बघा हे अशोक स्तंभ. अशोक स्तंभावर नेहमीच गर्दी राहते. <laughs> आणि आता आपल्याला जिथं माल पोचवायचा आहे ते आलं ठिकाण. हे बघा हे गंगा घाट जवळ आहे ना सिद्धेश्वर मंदिर येईल आता बघा. बघा मित्रांनो इथं आपल्याला आहे ना द्वारका फरसान म्हणून इथं माल उतरवायचा आहे. हे बघा इथं आपण फरसान उतरवण्यासाठी आलो बघा द्वारका फरसान, द्वारका फरसान आहे बघा.
फ्लॅटवाले पापड पापडी.
सर्व प्रकारचं फरसाण मिळते इथं. <laughs> आणि इथलं बघा आजूबाजूचा परिसर बघा, हे समोर आहे ना आधाराश्रम आहे बघा हे. आणि ते सिद्धेश्वर मंदिर आहे समोर दिसतं ना, ते सिद्धेश्वर मंदिर आहे. बघा हे पाणीपुरी, सर्व पाणीपुरी बघा हे छान आहे, मस्त फ्रेश माल एकदम. तिथं पेट्रोल पंपावर थांबलो होतो डिझेल टाकण्यासाठी. <laughs> या दादांचं नेहमी द्वारका फरसाणला आहे ना माल येत राहतो पाणीपुरीचा. आणि हे होलसेल दुकान आहे. हे बघा आता गाडी खाली झाली बघा आपली, तर जाऊया परत नाक्यावर. अं, मित्रांनो आपण ते अशोक स्तंभावरती भाडं सोडून आल्यानंतर आहे ना आपण जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर आता जवळजवळ अडीच वाजतील, आता पाच मिनटं कमी आहे, तर आपल्याला दुसरं भाडं लागलेलं आहे. तर ते इथं <clears throat> Laxminarayan मंदिर आहे ना, तिथून मटेरियल घ्यायचं आणि तिथं जवळच अं, सामान शिफ्ट करायचं आहे, जवळच्या जवळ आहे. तर चला जाऊया लोडिंग करण्यासाठी. वा राणा प्रताप पुतळा आहे ना, त्याच्या बॅक साईडलाच भाडं आहे. तर मित्रांनो इथं आलेलो आहे आपण गाडी लोडिंगसाठी. लोडिंग होते बघा. लोड केल्यानंतर आहे ना इथं खाली करायला आलोय बघा.
कामातच आहे, कामातच आहे नाही का? तुम्हाला करतो मी कॉन्टॅक्ट करतो चला.
तर मित्रांनो, आत्ता जवळजवळ पाच वाजत आलेले आणि आपल्याला आता भाडं लागलेलं आहे. इथून बडदेनगर आहे ना, तिथून दरवाजे घ्यायचे पंधरा दरवाजे आणि ते पाण्याचे टाके आहे ना तिथं पोचवायचे, जवळच आहे. तर असं भाडं लागलेलं आहे. तर ते लोड करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे बघा आता.
दाबा खाली.
प्लाय प्लायचे दरवाजे पंधरा ते पोचून द्यायचे. मग आता गाडी लोड झालेली आहे, निघूया आपण आता. मित्रांनो, ते प्लाय पंधरा दरवाजे आले ना प्लायचे, उतरवण्यासाठी आलो आहे बघा आता इथं. हे बघा, या बिल्डिंगला लावायचे बघा ते.
हे बघ, आपले झाले दरवाजे सर्व खाली. हे बघ, सर्व खाली झाले आपले. तर मित्रांनो, आपण आता ते पंधरा दरवाजांचं भाडं मारून आहे ना, आपण आता नाक्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण मारले तीन भाडे. पहिलं भाडं मारलं ते होतं साडेचारशे रुपयाचं, दुसरं जे भाडं होतं ते होतं तीनशे रुपयाचं आणि तिसरं भाडं होतं ते पण होतं तीनशे रुपयाचं. तर आ असा झाला आपला आजचा प्रवास. तर आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, काही तुमच्या कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.